हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आम्ही कारल्याला गेलो होतो, म्हणजे एकविरा आईच्या दर्शनाला आणि मळवलीला. तर चिंचोर स्टेशनवरून आम्ही बसलो होतो, तर ते क्षण मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग आपण ते व्हिडिओ बघूया. हाय,
इकडे घे.
कुठे चालले आज?
एकविरेला.
एकविरा आई, एकविरा तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण करो. ट्रेन आलेली आहे, तर ट्रेन पकडायची लगबग चाललेली आहे, कारण लहान मुलं पण होते आमच्यासोबत. आणि मग आम्हाला मिळाली जागा, सगळ्यांना बसायला मिळाली, सोबत नाही मिळाली, म्हणजे दोन तीन जण पुढे बसले, बाकीचे मागे बसलो. आणि ट्रेनमध्ये बसल्यावर बघा आता ही आमची खरेदी चाललेली चाललेली आहे. सगळेजण म्हणत होते ट्रेनमध्ये भाडं कमी लागतं, पण जो ट्रेनमध्ये बसल्यावर जो खर्च असतो ना तो त्याच्या कितीतरी पटीने जास्त असतो. तर अशी आमची खरेदी चाललेली आहे.
बसून घ्या, बसून घ्या. तुम्हाला काय घ्यायचं बघून घ्या. कितीला आहे? शंभर वाले आणि खालचे तीस तीस पण. तुम्हाला कोणतं पाहायचं? हे पाहायचंय का?
लोकलमध्ये वीस वीस रुपयाचंच परवडतं.
तेव्हा मी आणि आरतीने घेतले होते.
हे हे हे
हे आणि हे पण दहाला.
परी परी खाते ना असं.
हा, घे, तुला घ्यायचं.
आवडलं का ग? काय घेतलं तू?
नाही,
बघू.
युट्यूबला आहे ना?
तेच म्हणले, आज आम्ही खरेदी करायला लोकलची ती युट्यूबला टाकणार आहे.
युट्यूब चॅनल आहे तिथं.
आम्ही चाललोय कारल्याला. आणि तिकडे व्हिडिओ करून ती खायला टाकणार आहे.
कुठला आवडला?
ते वालं.
नाही, छान वाटतात ते.
पण कलर नाही
हे कितीला आहे?
माझ्याकडे आहे.
हे बघ.
बसायचं का इकडे?
क्या करना है उनको?
सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्ह्यूज वाढले पाहिजे. तू सबस्क्राईब
Thank you.
तर आम्ही निघालोय एकविरा आईच्या दर्शनाला. आम्ही खालूनच रिक्षा करून घेतली, कारण साडेपाचशे पायऱ्या डोंगराच्या चढायच्या आणि मग तिथून देवीच्या दीडशे पायऱ्या चढायच्या. तर त्यापेक्षा आम्ही असं ठरवलं की जाताना आपण रिक्षा करू आणि येताना उतरत येऊ. तर असं आम्ही तिथं केलो. मग रिक्षाने पन्नास रुपये घेतात पर हेड तिथं. तर आता आलो आम्ही पहिल्या पायरीजवळ. देवीच्या डोंगराच्या साडेपाचशे पायऱ्यांपर्यंतच रिक्षा मिळते आणि तिथून पुढे आपण स्वतः चढायचंय. त्या दीडशे पायऱ्या असतात. फक्त घालताना जर शूज घातले चांगले तर चढायला सोपं जातं.
अच्छा वो करा. अच्छा.
इथं सगळ्यांचं फोटो सेशन चालू होतं. देवी आईचं मंदिर पण आलं पाहिजे, ही लेणी पण आली पाहिजे कारल्याची, आणि व्यवस्थित फोटो आला पाहिजे, व्ह्यू कसं घ्यायचं हे सगळं चाललेलं होतं. खूप सुंदर असं मंदिर आहे, खरंच खूप सुंदर मंदिर आहे. कोकणी बांधवांचं कुळदेवता आहे एकविरा आई, पण सगळेच लोक दर्शनाला जातात. तसंच आम्ही पण गेलो होतो. नवरात्रात खूप गर्दी होती, तर दर्शनाला दोन ते तीन तास लागले, पण आता आमचं एका तासात दर्शन झालं. खूप छान आम्ही ओटी भरली आणि खूप मस्त दर्शन झालं. त्याच्यानंतर डोंगरावरच हॉटेल आहेत, तिथं आपल्याला नाश्ता वगैरे मिळून जातो. आम्ही तिथं नाश्ता पण घेतला आणि आमचे डबे पण खाल्ले.
आता हसते तो.
त्याच्यानंतर आम्ही मळवलीला गेलो. तिथं पण आम्हाला म्हणजे धबधबा वगैरे बघायचा होता म्हणून आम्ही तिकडे गेलो. त्याच्यानंतर आम्ही रस्त्याने एवढा छान निसर्गरम्य रस्ता होता, तर तिथं छान व्हिडिओ केले, फोटो काढले, गप्पा मारत गाणे म्हणत असं आम्ही त्या धबधब्याकडे जात होतो.
तर आता आम्ही निघालो धबधब्याकडे. एवढं छान वाटतं की म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात असलं तर आपल्याला मोबाईलची, टी व्हीची कशाचीही आठवण येत नाही आणि खूप छान आपण निसर्गाच्या सानिध्यात जातो, कारण आपलं शरीरच हे पंचमहाभूतांनी बनल्यामुळे जरा जेव्हा आपण निसर्गाशी निसर्गात जातो तेव्हा आपण निसर्गाशी लवकर एकरूप होतो. तर अशा पद्धतीने आम्ही चाललो होतो. रस्ता अतिशय सुरेख होता आणि हे बघा धबधबा.
सांगा सांगा.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.